नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. हिरव्यागार शेवग्याच्या शेंगा यांचा रस्सा बनवते मी आज. खूप शेंगा मिळतात सध्या बाजारामध्ये आणि इतक्या पौष्टिक शेंगा एकदा तरी नक्की खायलाच पाहिजेत. बारीक असे मी त्याचे तुकडे करून घेतलेत शेंगांचे, जास्त त्याची सालं वरची काढून नाही टाकलेत, नाहीतर मग खूप मेण शिजतं. आणि हे आपले घरातलेच मसाले आहेत सगळे. मी बेडगी मिरचीचं तिखट जास्त वापरलं आहे आणि घरातलं तिखट, धणा पावडर, जिरा पावडर आणि अगदी थोडासा असा गरम मसाला. आणि थोडंसं मी एक वाटण बनवून घेणार आहे. आपलं आल्याचा तुकडा घेतला एक, लसणीच्या 8-10 पाकळ्या आणि 2 मोठे कांदे घेतलेत आणि अगदी थोडं खोबरं. आणि हे मी बटाट्याचे असे उभे काप करून घेतलेत, स्वच्छ पाण्यातनं धुवून काढून ठेवले होते, काळे पडतात नाहीतर. आता शेंगा मी थोड्या अगदी तेलावर अशा थोड्या परतून घ्यायच्यात, शिजवायच्या नाही आहेत आपल्याला, अगदी फक्त जस्ट परतून घ्यायच्यात, कारण मग नंतर खूप त्याचं मेण मेण असं व्हायला नको, मला ती शेंग अख्खी अशी रश्श्यामध्ये लागायला लागते. आता आपण वाटण शिजवून घेऊया चांगलं शेकून. 2 मोठे कांदे घेतलेत, ते मी आता परतून घेतले. कांदा झालेला आहे आपला गुलाबी. कांदा काढून घेतला की लगेचच त्याच्यामध्ये खोबरं, एकदम कमी गॅसवर खोबरं परता, नाही तर लगेच करपतं. आणि खोबरं अगदी थोडं खोबरं घेतलं आहे मी, आणि लसणाच्या 8-10 पाकळ्या आणि आल्याचा तुकडा. आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आलं आणि लसूण जाईल, टोमॅटो आणि कोथिंबीर मला वरनं घालायची आहे. एक बटाट्याचे हे काप आहेत, हे मी थोडे तेलामध्ये परतून घेते आणि शेंगा परतलेल्या होत्या ना मगाशी आपल्या, त्याच्यावर आता हे मी काप काढून घेते. आणि ह्याच कढईमध्ये आता आपण रस्सा करून घेऊया. कापसुद्धा मी शिजवले नाही आहेत, अगदी तेलात फक्त परतूनच घ्यायचे आहेत. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आता मात्र गॅस कमी करून एकदम कमी गॅसवर आपल्याला हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण चांगलं शेकून घेतलं ना की रश्श्याची टेस्ट खूप बदलून जाते. काही लोकं वरून घालतात. थोडंसं हिंग घातलं आहे, धणा पावडर, जिरा पावडर 1-1 चमचा, हळद अगदी अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 ते 3 मोठे चमचे बेडगी मिरचीचं तिखट घातलं आहे मी आणि एकच चमचा घरातलं तिखट, कारण बेडगी मिरचीचं तिखट ना कलर छान येतो खूप. आणि हे सगळं कमी गॅसवर चांगलं परतून घेतलं, टोमॅटो घातला आणि आता ह्या आपल्या शिजवून घेतलेल्या परतून घेतलेल्या शेंगा आणि परतून घेतलेले बटाटे, आता हे सगळं आपल्याला वाटणामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि जसं तुम्हाला पाणी हवं आहे ना तसं पाणी कमी जास्त करून तुम्ही हे शिजवून घ्यायचे. मी थोडं पाणी कमी घातले, तरी एक ग्लास पूर्ण आणि वर थोडंसं पाणी असं मी घातलं ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर घट्ट एकदम रस्सा हवा असेल तर थोडं पाणी कमी घाला आणि शिजवून घ्या, कारण शेंगा पण पटकन शिजतात तशा, फार वेळ लागत नाही शिजायला. अगदी 7 ते 8 मिनटामध्ये ही भाजी शिजून तयार होईल. आता हे झाकण घालून मी त्याला चांगली दणदणीत उकळी आणते आणि मीठ मात्र मी नंतर घालणार आहे. एक मोठी उकळी आली ना की मग मी त्याच्यामध्ये मीठ घालेन, कारण मीठ घातलं मग भाजीला शिजायला थोडा वेळ लागतो. हे बघा, मला हा इतका दाटसर असा रस्सा हवा आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल जास्त पातळ करायचं तर तुम्ही पाणी घालू शकता. आता मी हे मीठ घातलं ह्याच्यामध्ये आणि आता मात्र मी गॅस मोठा करते आणि हे चांगली आणखीन एक त्याला दणदणीत उकळी आणून देते, म्हणजे थोडं भाजी दाटसर पण होईल आणि मीठ घातलेलं सगळीकडे लागून पण येईल. तयार आहे भाजी. मी वरनं कोथिंबीर घालून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर सर्विंगसाठी. खूप छान रस्सा तयार झालेला आहे. मटणापेक्षा पण ह्याची टेस्ट भारी लागते. नक्की करून बघा, नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. तुमचा एक सबस्क्रायबरसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. भाताबरोबर भाकरीबरोबर नक्की करून बघा आणि खा चमचमीत शेवग्याची.